नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता गुंड सगळे अर्णवला म्हणत असतात की जा आता, असे सुटबुटवाले आमच्या पुढे टिकत नसतात आणि त्यामुळे अर्णव दुसरीकडे जात असतो. तेव्हा मात्र ईश्वरी घाबरते, सर तुम्ही मला सोडून चाललात का? परंतु अर्णव मात्र पुढे जातो आणि शटर बंद करतो. त्यानंतर आता गुंडांना भीती वाटायला लागते की हा बाहेर न पडता याने शटर का बंद केलं? त्यामुळे आता त्यांना टेन्शन येतं. इकडं मात्र आता अर्णव त्याचा सूट काढतो आणि आता बघूया मग कोण जास्त मार खात आहे असं म्हणून आता अर्णव ईश्वरीसाठी त्या सगळ्यांना मारतो. त्यानंतर तो इतका मारतो की आता फार त्यांची हालतच खराब करून टाकतो. दुसरीकडे मात्र आता हे सगळं ईश्वरी बघत असते आणि तिलाही प्रचंड धक्का बसलेला असतो, कारण आता अर्णव मात्र त्या गुंडांना खूपच मारत असतो. दुसरीकडे आता एका गुंडानं त्यांनी पकडून ठेवलेलं असतं, त्यामुळे आता सगळेजण घाबरून पळून जातात. परंतु त्या गुंडाला मात्र तो सोडायला तयार नसतो. ईश्वरी त्याला सतत सांगत असते, सोडा त्याला, सोडा त्याला, परंतु अर्णव काही ऐकायला तयार नसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी म्हणत असते की तुमचे ऑर्डरचे बॉक्सेस केव्हाच पोचले आहे ऑफिसमध्ये, तुम्हाला हे सगळं करण्याची काय गरज होती? तर तेव्हा मात्र अर्णव म्हणतो, मी काय इथे ऑफिसमधल्या बॉक्सेससाठी आलेलो नाही, मी तुझ्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, माझ्यासाठी? मी कुठल्या नात्याने तुम्ही इथे आला आहात? तर तेव्हा मात्र आता ईश्वरीने असा प्रश्न केल्यावर पुढे ईश्वरी म्हणू लागते की एखादे पोलीस घेऊन आले असते, इथं मारामारी करण्यासाठी कशाला आले माझ्यासाठी हिरो बनायला? तर तेव्हा मात्र आता चला आता उशीर होतोय असं म्हणत त्याच्या तोंडावरती पुन्हा त्याचा कोट टाकते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरी मोठ्या आश्चर्याने त्याच्याकडे वळून बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.